या घोषणा द्या.
किमान वेतन मिळालंच पाहिजे. किमान वेतन मिळालंच पाहिजे. किमान वेतन मिळालंच पाहिजे.
किमान वेतन आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
किमान वेतन आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
किमान वेतन आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
विशाल हनुमंत नागटिळक माझं नाव. पगारीबाबत मालकांना बोलून घेतल्यावर तर त्यांनी कामावरनं काढतो म्हणून धमकी द्यायला लागल्या तर आणि त्यांना आम्ही पगार विचारला तर त्यांनी एक महिन्याचा पगार असा असा आहे, एकवीस हजार आहे, त्याच्यामधलं सगळं कपात हे कपात करून एकतर अपरण देत नाहीत, कपडे देत नाहीत, रूट जास्त आहे ते डबल रूट देतात आणि तेच रूट तुम्ही त्या वेळेमध्ये पूर्ण करा म्हणून आम्हाला दंडशाहीच काय म्हणते ते हुकुमशाही करायला लागलेत. तेवढं रूट झालाच पाहिजे तर तुमचे पगार व्यवस्थित व्हायला होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि शंभर टक्के रूट कोणाचंच होत नाही, कारण प्रत्येकाला हे डबल डबल घरं दिलेत, त्याच्यामध्ये त्याचीच कपात आमच्याकडनं करून घ्यायला लागलेत. त्यांनी रूट त्यांनी जास्त देणार आणि पगार त्यांनी कपात करून घेणार आहेत. कपडे तर देत नाहीत, वेळेवर गाड्या रिकाम्या होत नाहीत, इथं तीन तीन तास प्रत्येक वेळेस थांबतात आणि त्याचे त्याची जे जर दंड लागायला महापालिकेकडनं ते आमच्याकडनं घ्यायला लागलेत. यांची चुकी, यांचं वेळेवर नियोजन नाही, काय नाही आणि त्याचा जाब आम्हाला विचारायला लागलेत. मग पगारीबाबत विचारायला गेलं तर आम्हाला कामावरनं काढून टाकतो म्हणून धमकी द्यायला लागलेत त्यांनी.
आता तुमची मागणी काय आणि तुम्ही पुढं काय करणार आहे?
आता आमची मागणी आहे, जसं आम्हाला परिपत्रक वरनं आयुक्तांनी जे दिलेलं आहे त्या मागणीनुसार जर आम्हाला पगार मिळणं ही गरजेचं आहे. ते प त्याची जर पगार नाही मिळाला तर आम्ही काम बंदलच आंदोलन करणार आहे. आणि हे हुकुमशाही चालल्यावर दंड वगैरे म्हणजे धमकी वगैरे द्यायला लागलेत आम्हाला सगळे.
धमकी द्या ठेकेदार मानवे मालक एन एच पटेल, परत म्हणलं तर जे अजून जे मिळून जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, या चार पाच जण कॉन्ट्रॅक्टदार मिक्स आहेत त्याच्यामध्ये. बोलायला गेलं तर असं आपली बाजू मांडण्या गेलं तर अ, त्यांनी द धमकी द्यायला लागलेत कामावरून काढतो म्हणून.
मिळालंच पाहिजे. किमान वेतन, किमान वेतन.
किमान वेतन आमच्या हक्काचे, किमान वेतन आमच्या हक्काचे, किमान वेतन आमच्या हक्काचे.